आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा येथे मोरया प्रतिष्ठान व शेतकऱ्यांच्या वतीने ढोल वाजवत मोफत कांदा वाटप. कांद्याच्या दरात सातत्याने होत असलेल्या घसरणीमुळे केंद्र व राज्य शासनाच्या निषेधार्थ देवळा येथे ढोल वाजवून मोरया प्रतिष्ठान व शेतकऱ्यांच्या वतीने मोफत कांदा वाटपाचा अभिनव उपक्रम राबविण्यात आला. नाशिक जिल्ह्यात सर्वत्र नगदी पीक म्हणून मोठ्या प्रमाणात कांदा पिकवला जातो. शेतकऱ्यांना शाश्वत पीक म्हणून कांदा पिकावर अवलंबून राहावे लागते. गेल्या काही दिवसांपासून केंद्र सरकारच्या निर्यातीबाबतच्या धरसोडीमुळे कांद्याचे भाव गडगडले. त्यामुळे हातात आलेला कांदा मातीमोल भावात शेतकऱ्यांना विकावा लागत असून झालेला उत्पादन खर्च देखील वसूल होत नाही. त्यामुळे देवळा तालुक्यातील शेतकऱ्यांनी व केंद्र राज्य शासनाचा निषेध म्हणून शेतकरी बाम व मोरया प्रतिष्ठान देवळा यांनी संयुक्तिकरित्या देवळा पाचकंदील चौकात कांद्याचे ट्रॅक्टर आणून ये जा करणाऱ्या नागरिकांना गोणी भरून मोफत कांद्याचे वाटप केल्याने सर्वत्र चर्चेचा विषय ठरला. यावेळी मोरया प्रतिष्ठानचे उमेश आहेर, चेतन आहेर, भूषण आहेर, विकी ठुबे, उज्ज्वल भामरे, शुभम शुभम देवरे, संदेश निकम, काकाजी शेवाडे, दर्शन देवरे, संकेत आहेर, रोशन मोरे, यश आहेर, शुभम देवरे, विलास शिंदे, मयूर बागुल, भूषण कापडणीस, अमोर अमोल निकम, मयूर मते, पवन देवरे, निलेश निकम, मंगेश जाधव, अविनाश देवरे, विशाल टर्ले, रितेश डांगरे, विलास देवरे, विलास शिंदे, संदीप मेधने, निखिल चव्हाण आदी कार्यकर्ते उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य, देवळा.